नमस्कार, आपण पाहत आहात SBN Marathi आणि मी वैष्णवी जाधव. एक नजर टाकूयात आजच्या हेडलाईन्सवर.
आप हमारे लिए बहुत खास हो, इसलिए एयरटेल thanks. तो अब ZEE5 के शोज और मूवीज बिल्कुल फ्री सिर्फ आपके लिए हमारी तरफ से। और अगर आप एयरटेल पे नहीं हो तो सोच क्या रहे हो?
खुल्या प्रवर्गातील आर्थिक मागासांच्या 10% आरक्षणाला सर्वोच्च न्यायालयात आव्हान, संविधानाच्या तत्वांना तडे जात असल्याचा दावा. पीक विम्याच्या वाटपात कुठेही भ्रष्टाचार नाही, ज्यांनी आरोप केले त्यांनी एक विमा कंपनी सुरू करावी, उद्धव ठाकरेंच्या आरोपाला चंद्रकांत पाटलांचे उत्तर.
पण जे जे आरोप करतायत त्यांना मला असं म्हणायचं आहे की जर पीक विम्यामध्ये भ्रष्टाचार झाला असता तर 4 वर्षापूर्वी 27 लाख शेतकरी पीक विम्याचा फायदा घ्यायचे, म्हणजे पीक विम्याचा प्रीमियम भरायचे. यावर्षी 87 लाख म्हणजे 60 लाख अधिक शेतकऱ्यांनी प्रीमियम भरला. 4 वर्षापूर्वी वर्षाला 300 कोटी नुकसान भरपाई मिळायची पीक विम्याची, गेल्या वर्षी ती एका वर्षामध्ये 2900 कोटी रुपये मिळाली. आता प्रीमियम जास्त भरला जातो आणि नुकसान भरपाई कमी मिळते. हे विमा कंपनीचं व्यवसायाचं तंत्रच आहे ना. तुम्ही कोणीतरी विमा कंपनी काढली तर अशीच काढणार, अशी काढणार का? प्रीमियम 1 लाख रुपये आणि खिशातून 50,000 टाकून 1.5 लाख असं नसतं. जो धोका तो पत्करतो, जी रिस्क तो स्वीकारतो, त्याची ती एका अर्थाने कॉस्ट असते, ज्याच्यामध्ये कधीतरी पिकांचं मोठं नुकसान झालं तर त्याला सगळा प्रीमियम मिमियमच्या वरती पैसे द्यावे लागतील.
यवतमाळमध्ये वादग्रस्त ठरलेला 92व्या साहित्य संमेलनाचे आत्महत्याग्रस्त शेतकऱ्याची पत्नी करणार उद्घाटन.
आत्महत्याग्रस्त कुटुंबातील महिलांना जी मला संधी मिळाली ही संधी आणखी काही महिलांना मिळाली पाहिजे. म्हणजे सरकारी समजा जे काही संमेलन कोणते काही हे होणार त्याच्यामध्ये फक्त शेतकरी महिलांना, विधवा महिलांनाच संधी मिळाली पाहिजे असं तरी मला वाटते. आणि जे संमेलन
मराठी साहित्य संमेलन.
मराठी साहित्य संमेलन आणि मला संधी दिली त्याच्याबद्दल मी त्यांचे आभारी आहे. धन्यवाद.
सांगली महापालिकेत अर्थकारणाच्या प्रथेप्रमाणे नवीन सभापतींनी घेतला मोबाईल टॉवर आणि मेगा मॉलचा विषय, सर्वे करण्याचे दिले आदेश. फोटोचा शौक बेतला बिबट्याच्या जीवावर, शेपूट पकडून फरफटत नेल्याचा गोंदियातील व्हिडिओ व्हायरल, सर्व स्तरातून संताप व्यक्त, तिघांना अटक.
नळपाणी पुरवठा योजना रखडल्याच्या निषेधार्थ 14 जानेवारी रोजी शिवसेना कुरुंदवाड पालिकेवर काढणार भव्य गाजर मोर्चा. सुहास बाबरांनी आधी आपलं स्वतःचं कर्तृत्व सिद्ध करावं, मगच दुसऱ्यांवर टीका करावी, विट्याचे माजी नगराध्यक्ष ॲडव्होकेट वैभव पाटील यांचा घणाघात. बुलढाण्याचं नाव बदलून राजमाता जिजाऊनगर करा, शिवसंग्राम संघटनेचे अध्यक्ष विनायक मेटे यांची मागणी.
अशा राजांच्या मातोश्री म्हणजे राजमाता जिजाऊ, ज्यांचा जन्म सिंदखेड राजामध्ये झाला, त्यांचा जन्म बुलढाणा जिल्ह्यामध्ये झाला, मग त्यांचं मात्र यथोचितपणानं आपण काहीही स्मरण करत नाहीत. आणि म्हणून आम्ही अशी मागणी सरकारकडे करतोय की राजमाता जिजाऊ यांच्या 12 तारखेच्या जयंतीच्या निमित्तानं सरकारनं बुलढाणा जिल्ह्याचं राजमाता जिजाऊ नगर असं नामकरण करावं.
रायगड आणि पाचाड येथून राष्ट्रवादीच्या निर्धार परिवर्तनाच्या यात्रेला सुरुवात. भुकेने व्याकुळ झालेल्या गायीच्या वासराला चक्क कुत्रीने पाजले दूध, पुणे शिरूर येथील आश्चर्यकारक घटना. हेडलाईन्स प्रायोजक Seva Sadan lifeline super speciality hospital, जागतिक दर्जाच्या सुविधा आता तुमच्या खिशाला परवडतील अशा. सांगली मिरज road, Miraj.
Headline प्रायोजक आंतरराष्ट्रीय ख्यातीचे डॉक्टर BS Bhosale यांचं आशा होमिओपॅथिक क्लिनिक, आजाराच्या मुळाशी पोहोचणारी आधुनिक उपचार पद्धत. निराश होताय कशासाठी? होमिओपॅथी आहे सर्वांसाठी. बँक ऑफ इंडिया जवळ, शिवाजी रोड, मिरज.
मेरा पहला 4G network था एयरटेल यार, फिर मैंने छोड़ दिया। मैंने भी सस्ते वस्ते के चक्कर में मैंने नेटवर्क ट्राई किया, फिर पता चला जो मेरा पहला नेटवर्क था उसमें अनलिमिटेड फ्री कॉलिंग, ढेर सारा डेटा और फास्टेस्ट स्पीड है। इसमें तीनों चीजें एक साथ मिल रही है। वापस एयरटेल।
एक्चुअली ना, बिल्कुल सही किया, सब कुछ ट्राई करना चाहिए, वरना सही गलत का पता कैसे चलेगा।
या मैन।
हाँ, मैं ही बोल रही हूँ, सब कुछ ट्राई करो फिर सही चुनो।